मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे 12 सप्टेंबर रोजी नाशिकला संयुक्त जन आक्रोश मोर्चाचे आयोजन. या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी हॉटेल अयोध्या येथे दोन्ही पक्षांची संयुक्त बैठक. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांतर्फे 12 सप्टेंबर रोजी नाशिक येथे संयुक्त जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी हॉटेल अयोध्या येथे दोन्ही पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. विशेष म्हणजे दोन्ही पक्षांचे ज्येष्ठ नेते, शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक यांच्यामध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. शिवसेनेचे महानगर संघटक श्री देवाभाऊ जाधव यांनी सूत्रसंचालन केले. या बैठकीसाठी शिवसेनेचे संपर्क प्रमुख श्री दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, नगर संघटक देवा जाधव, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस श्री दिनकर अण्णा पाटील, पदाधिकारी श्री अंकुश पवार, सौ सुजाता डेरे, सचिन सिन्हा, मिलिंद कांबळे, विजय आहिरे, एजाज शेख, किशोर वडजे, आरती खिराडकर व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. तर शिवसेनेतर्फे रमेश दात्रक, GS Sawale, Vaibhav Dikle, Naresh Sonawane, Yogesh Jadhav, Ashok Parkhe, Lakhan Kumawat, Anand Dighole, Sahebrao Jadhav, Sunil Maule, Sudam Bhavle, Santosh Pawar, Pankaj Nikam, Gokul Tidke, Sanket Parkhe, Balasaheb Bandavane, Pramod Jadhav, Umesh Kale, Harshal Aher आणि शिवसैनिक उपस्थित होते.
पुढे लढायचं आपल्याला, पुढे सांगायचं, खडकावर तर खडकावर. हे तुम्हाला आम्हाला तयारी करायची आहे. आणि काय सांगता हे गेले, अहो ते पैशावर निवडणूक लढा. जनतेला हे नको आता. दोन भाऊजे एकत्र आले ना, अख्खा महाराष्ट्र आनंदी आहे. महाराष्ट्रातला प्रत्येक जाती धर्माचा माणूस सांगतोय, अरे राज साहेब उद्धव साहेब एकत्र या. ते आले आता, आणि ते आल्यामुळे हे बिचारे घाबरून गेलेले. हे संध्याकाळी फक्त खंबे घेऊन बसतात आणि एकमेकाला पॅक भरतात. आता काय होणार, आता काय होणार, आता काय होणार. अरे काय होणार, तुम्ही घरी जाणार आता. आणि आपल्याला त्यांना हे व्हीएम मशीनला घाबरून गेले हे लोक.
तुम्ही बघा, राहुलजी गांधी साहेब अख्ख्या भारतातलं मतदान कसं चोरीला गेलं हे ओरडून ओरडून सांगतायत. बिहारमध्ये आता 1300 किलोमीटरची त्यांची रॅली आहे. मागे 4 ते 5 हजार किलोमीटर या देशामध्ये फिरल्यावर 300च्या आसपास जागा जेव्हा आल्या त्याशी 300 खासदार निवडणूक आयोगाला दिल्लीमध्ये भेटले. आपण बघतोय 40 आमदार त्या मतांवर यांनी निवडून आणले. हे काय निवडून येणार होते का? 10 आमदार यावेळेस निवडून आलेले होते, हे लक्षात घ्या. त्यांनी मतं चोरले. तिथं रात्री आवाहन केलं, सीमाताई आणि परांदेताई दोघी राजीनामा द्या आणि बॅलेट पेपरवर वसंत भाऊ बरोबर दिनकर पाटलाबरोबर निवडणूक लढवा.
खर तर हा जो काही मेळावा आहे, हा मेळावा घेण्यामागचा हेतू आपल्या सर्वांना माहीत आहे की या ठिकाणी 12 तारखेला 12 सप्टेंबर शिवसेना आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचा एक भव्य मोर्चा आपण या शहरामध्ये काढतोय. तो मोर्चा काढण्यासाठी संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक विभागामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये अशा स्वरूपाच्या मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं आहे. हा मेळावा काढण्यामागचा हेतू काय हे खऱ्या अर्थानं आपण प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. हे शहर खऱ्या अर्थानं ही आपली मंत्रभूमी आहे, तपभूमी आहे, यंत्रभूमी आहे. या भूमीमध्ये कुंभमेळावा होतो. संपूर्ण देशामधून हिंदू बांधव या ठिकाणी स्नान करण्यासाठी येतात, रामाचं दर्शन घेण्यासाठी येतात. अशा या शहराची आज जर आपण बघितलं तर अवस्था काय आहे. या शहरामध्ये जी काही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, प्रथमेशने सांगितलं की या शहरामध्ये या 6 महिन्यामध्ये 35 मर्डर झालेले आहेत. या शहरामध्ये अंमली पदार्थांचा मोठा साठा या शहरामध्ये आपण बघतोय आणि या सर्व गोष्टींना खऱ्या अर्थानं जर जबाबदार कोण असेल ते या शहराचे प्रतिनिधी याला जबाबदार आहे.
ज्या पद्धतीनं या शहरामध्ये कॉलेजच्या बाहेर जी आपली नवीन तरुण पिढी आहे याला बर्बाद करण्याचं काम जर कोणी करत असेल तर खऱ्या अर्थानं हे लोकप्रतिनिधी करताय.
ही आमची नुसती या स्टेजवर बसण्याची जबाबदारी नाही आहे, तर आपली, तुमची आणि आमची सर्वांची मिळून हा मोर्चा एक असा मोठा मोर्चा करायचा की समोरच्या विरोधकांना, एक आपल्या सत्ताधाऱ्यांना पोटामध्ये गोळा आला पाहिजे. जे आपले पक्ष सोडून गेले ना त्यांच्या सुद्धा पोटामध्ये गोळा आला पाहिजे. आणि ह्या मोर्चा ज्यावेळेस सक्सेस होईल त्यावेळेस येणारी महानगरपालिका, एक तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण आपल्या युतीचा झेंडा त्या महानगरपालिकेवर फडकेल. कारण 2012 मध्ये भयमुक्त नाशिक म्हणून एक वसंत गीते साहेबांनी मोर्चा काढला होता नाशिक शहरातून आणि साधारणतः त्याला 10 ते 12 हजार लोक जमले होते. भयमुक्त नाशिक का? तर आपल्या शहरामध्ये 6 महिन्यामध्ये 35 मर्डर झाले. तर तुम्ही बघा की प्रत्येक एरियामध्ये मर्डर होतात. असंच काही का बाबा पंचवटीत होतात, सिडकोत होतात, संपूर्ण नाशिक शहरात मर्डर होतात. रोज 2 दिवसाआड आपल्याला कळतं पेपरमध्ये की मर्डर झाला, इकडे खून झाला आणि काही नाही, सर्व 17-18 वर्षाची मुलं असतात. म्हणजे याचा अर्थ सत्ताधारी हे फक्त रोज तुम्ही बघता तसं प्रत्येक आमदार, खासदार, आमदार असतील, मंत्री असतील, यांचे तुम्ही रोज व्हिडिओ बघा, कोण आमदार कोणाला मारतंय, कोण आमदार मंत्री पत्ते खेळतंय, कोण मंत्री सिगरेट पितंय, कोण मंत्र्याच्या बॅग पैसे भरून बॅग आहे. हे सर्व जो ते मुख्यमंत्री साहेब सुद्धा बोलले की यांचा आता माज वाढत चाललाय. याचा अर्थ लक्षात घ्या, सामान्य जनतेमध्ये यांची प्रतिमा ही विलीन झालेली आणि महाराष्ट्राची जनता ही आता त्यांना माफ करणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना कळकळीची विनंती, नुसतं इलेक्शन आहे म्हणून युती नाही, येणाऱ्या काळामध्ये आपण जनतेसाठी युती करतोय, महाराष्ट्राच्या मराठी जनतेसाठी, मराठी माणसासाठी, म्हणजे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ही आपली युती आहे. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, आपण सर्वांनी जसं आपल्या ज्या शेखनी सांगितलं की आपल्या घरापासून मोर्चाची सुरुवात करा, मी तर म्हणतो घरापासून कराच करा, पण सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आपला मेसेज पोहोचवा. आणि आजपासून
शिवसेना व मनसेतर्फे आयोजित मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी मेळाव्यास प्रचंड प्रतिसाद लाभला. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.